मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचे अनेक प्रकार आहेत. कोणी हेजिंग करून पैसा कमवतं, कोणी ऑप्शन बाईंग करून पैसा कमवतं, कोणी फक्त स्विंगच करून पैसा कमवतं, कोणी फक्त डिव्हिडंडवरतीच पैसा कमवतं, कोणी इंट्राडे करून पैसा कमवतं. आता बऱ्याचशा प्रकारात ट्रेडिंग करत असतो आपण आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रचलित असणारा आणि जिथं सर्वात जास्त लोक लॉस होणारा ऑप्शन त्याला हेजिंगसाठी बनवलेला आहे. पण तो हेजिंग कसा करायचा हे लोकांना माहिती नसतं आणि त्याच्यासाठी मी आज हेजिंग कसं करायचं आणि शुअर शॉट एक महिन्यामध्ये तुम्ही बारा टक्के जर का तुम्ही चांगल्या मार्केटमध्ये शिकलेला असाल तर कमीत कमी बारा टक्के कसे प्रॉफिट बनवायचे ते आज या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आणि हेजिंग कसं करायचं, कोणत्या लेवलला ते तुम्हाला आलं पाहिजे हे या व्हिडिओमध्ये शिकून घ्यायचं आहे. नमस्कार, equity bazar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण बऱ्याचशा वेळा ऑप्शन बाईंग करून पैसे कमवायचा भरपूर प्रयत्न करत असतो. नव्वद टक्के ट्रेडर लॉस आहेत. का लॉस आहेत हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा समजणार आहे. आता इथं आपल्याला बघायचं आहे की हेजिंग म्हणजे नक्की काय. समजा मला हेजिंग करायचं आहे. कधीतरी तुम्ही असा एक विचार केलाय का, एका मित्राला आपण भेटायला चाललोय आणि मित्र पुण्यामध्ये आहे आणि तुम्ही मुंबईमध्ये आहात. तुम्हाला पुण्यापर्यंत पोहोचायला भरपूर वेळ लागतो. तुम्ही काय करता, थोडंसं टायमिंग कमी करण्यासाठी काहीतरी उपाय शोधता आणि तो उपाय काहीही असू शकतो. त्यावेळी तुम्ही हेजिंग काय करता माहिती आहे का, मित्राला सांगता एक काम कर, तू तिथून निघ, मी इथून निघतो, आपण लोणावळ्याला भेटूया. तुम्ही तुमचा टाइम कमी केला, तिकडून टाइम वाचवलेला होता तुम्ही. याचा अर्थ काय झाला, याला तुम्ही हेजिंग केलं. हे पैशाचं पण हेजिंग करता येतं. सिंपल गोष्ट, लास्ट टाइम मी शिकवलेलं होतं. जर का तुम्ही I C I C I bank, S B I bank, Tata motor, Reliance अशा बऱ्याचशा कंपन्यांच्या मध्ये ऑप्शन करत असाल तर बाईंग करत असाल, पण बरेचसे लोक जे ऑप्शन तुम्ही बाय करता ते सेल करून पैसे कमवत असतात. आता कसं, समजा तुम्ही आज टाटा मोटर सहाशे रुपयाला घेतला तर ते सहाशे रुपयाला टाटा मोटर घेणारच, पण पुन्हा सहाशे चाळीस, सहाशे तीस जसं आपण रेजिस्टन्स बघतो, त्या रेजिस्टन्सचा कॉल विकून टाकतो. म्हणजे काय झालं, हेज केला. समजा तुम्ही कॅशमध्ये घेतलेला कॉल जरी खाली गेला, लॉसमध्ये असेल तर तुम्ही विकणार नाही, तो उद्या येणारच आहे. पण तुम्ही कॉल जो सेल केलाय त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कारण मार्केट खाली गेलं, म्हणजे तुम्ही हेजिंग केलं, पैसे कमवले. मग हे सगळं आपल्याला इंडायसिस मध्ये सुद्धा होतं. आज माझा लेक्चर जो होता तो डेरिव्हेटिव्हवरती होता आणि डेरिव्हेटिव्हवरती होत असताना मी विचार केला की याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू. आणि म्हणून मी ज्यावेळी मी ट्रेड करत असतो, प्रत्येक जण आपले स्टुडंट काय करतात की जेणेकरून आपण पहिलं पेपर ट्रेड करतो. आता पेपर ट्रेडमध्ये आपण केलं, थोड्या दिवसाच्या नंतर पाच एक सहा महिने तुम्ही जाता आणि त्याच्यानंतर तुम्ही ते प्रत्यक्षात करू शकता, पण बरंचसं त्याला शिकावं लागतं. ऑप्शन कितीही केलं तरी रिस्कीच असतं. बघूया पुढे जाऊन किती रिस्की असतं आणि कशी आपली स्ट्रॅटेजी बनवायची असते आणि कोणत्या स्ट्रॅटेजीवरती जास्त पैसे मिळतात. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन लोक व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच व्हिडिओ कायमच येत असतात. बरेचसे लोक आपल्या बरोबर क्लास सुद्धा करतात. क्लास करत असताना आम्ही हे लाईव्ह मध्ये बघत असतो, पेपर ट्रेडिंग करत असतो, त्या त्यावेळी आपण शिकत असतो. ज्यांनाही कोणाला क्लास संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर समोरच्या नंबरवरती तुम्ही फक्त हाय करा आणि कोर्स लिहा, तुम्हाला कॉल येईल आणि अधिक माहिती घेऊ शकता किंवा तुम्ही समोरून स्वतः कॉल करू शकता. पुढे जाऊया आपण, बघूया आजचा ट्रेंड काय होता आणि आपण कोणती स्ट्रॅटेजी लावली. तर आपण जातोय चार्टवरती. चार्टवरती आलो आपण. आज मी हा ट्रेड एक ग्रुपला दिलेला होता, विक्स मायनस होता आणि विक्स मायनस असल्यामुळे आपल्याला पैसे मिळणार नाहीत हे मी शिकवलेलं होतं. त्यामुळं आपल्या स्ट्रॅटेजीवरती ट्रिगर होऊन सुद्धा पैसे मिळालेले नाहीत, म्हणून हा पीक ग्रुपमध्ये मी टाकलेला आहे. का विक्स मायनस असेल तर तुम्हाला ऑप्शन बाईंग होत नाही. याच्यासाठी हे सगळं लाईव्ह मध्ये आपण बघत असतो, पेपर ट्रेड करत असतो. आता बघूया बँक निफ्टीमध्ये सकाळी आपल्याला सेलिंग करायच्या वेळी कोणता आपण ट्रेड घेऊ शकतो. इथे बघा, सकाळ झाली, नऊ वाजता आपण मार्केटमध्ये आलो. नऊ वाजता मार्केटमध्ये आल्याच्या नंतर बघितलं मार्केट काय आहे. बरेचसे स्टॉक वेटेजवाले वरती होते, बरेचसे स्टॉक वेटेजवाले खाली होते. याचा अर्थ रेंज बाउन्स मार्केट होणार. नऊ वाजून सात मिनिटांनी आम्ही ठरवलं लाईव्ह मार्केट.
आणि आपण आज ठरवलं की आज निफ्टीची एक्सपायरी आहे, कुठेतरी एक जंप होऊ शकतो किंवा होऊ पण शकत नाही, कारण कॉल आणि पुट विकून टाकले असतील, हेजिंग केलं असेल तर आज मार्केट एकाच रेंजमध्ये राहू शकतं. म्हणून आम्ही काय केलं, इथे बघा, तुम्ही पाच मिनिटाची कॅन्डल पहिली लावली, तुम्ही सुद्धा लावू शकता. हे आमचं इंडिकेटर आहे, ते मी क्लोज करतो. इंडिकेटरवरती आपण आज एकच ट्रेड घेतलेला. इथे बघा, पहिली कॅन्डलला आपण कधीच काम करत नाही, पहिली कॅन्डल जाऊ देतो. नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी ठरल्याप्रमाणे आपण मार्केटमध्ये येतो. ही कॅन्डल बघितली आणि इथे मी काय केलं, सरळ गेलो एन एस सीच्या साईटवर. एन एस सीची साईट ग्रुपमध्ये सर्वांना दिली होती, तुम्हाला सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. एन एस सीच्या साईटवरती गेल्याच्या नंतर मला समजलं की ते बरेचसे स्टॉक आहेत, काही खाली आहेत, काही वरती आहेत, तर मार्केट एक रेंज बाउन्स रेंज म्हणजे राहू शकतो. मग मी विचार केला आता याचा ओपन घेऊया. माझ्याकडे मी विक्स कॅल्क्युलेशनचा एक चार्ट बनवलेला आहे, तो जर का तुम्हाला हवा असेल तो तुम्ही समोर दिलेल्या नंबरवरती हाय करा आणि लिहा विक्स कॅल्क्युलेशन, तो तुम्हाला मिळून जाईल. तो फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याला कोणी कॉस्ट मागत नाही. मार्केटमध्ये बरेचसे देत असतील, मी पण देतो. पुढे जाऊया. इथे आजचा ओपन काय आहे बघा, इथे पंचावन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी. मग मी विक्स कॅल्क्युलेशन मध्ये गेलो. हा बघा, विक्स कॅल्क्युलेशनचा एक माझ्याकडे चार्ट आहे, याच्यामध्ये मी इथं विक्स कॅल्क्युलेशन टाकलं पंचावन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी. त्याच्यानंतर मी बघितलं आजचं विक्स काय होतं. त्यावेळी विक्स होतं, इथे बघा इंडिया विक्स आता चौदा सव्वीस आहे, पण त्यावेळी चौदा होतं. बरं, चौदा सव्वीस जरी टाकलं तरी काही फरक पडत नाही. चौदा पॉईंट सव्वीस. आता मला इथं काय भेटतंय, सव्वीस हजार दोनशे पंच्याऐंशी आणि पंचावन्न हजार दोनशे त्र्याऐंशी ह्या आजच्या दोन्ही लेवल आहेत. मार्केट इथपर्यंत वरती जाऊ शकतं, इथपर्यंत खाली जाऊ शकतं. मला ही रेंज मिळाली. आता मला काय करायचं होतं, हेजिंग करायचं होतं. मी हेजिंग करण्यासाठी काय केलं, चार्टवरती गेलो. चार्टवरती गेल्याच्या नंतर या दोन्ही लेवल इथे मारलेले आहेत आणि त्याच्यानंतर बघा इकडे पंचावन्न दोनशे ब्याण्णवचा ऐंशी आहे, दोनशे ऐंशी आणि इथे दोनशे पंच्याऐंशी, बरोबर आहे. मार्केट हे गेलं तर वरती इथपर्यंत जाणार, खाली इथपर्यंत जाणार. मी काय केलं, याच्या वरती शंभर पॉईंट वरचा कॉल विकला, शंभर पॉईंट खालचा पुट विकला. समजा मी काय करतोय, मार्केट जर का इथे बघा, मार्केट जर का इथून इथपर्यंत गेलं तरी हा पुट काय होईल, मायनस मध्ये जाईल. हा आउट ऑफ आहे, आउट ऑफ मनी मध्ये टाइम डिके होणार, म्हणजे प्रीमियम जास्त वाढणार नाही. या दोघांच्या मधला डिफरन्स मला प्रॉफिट मध्ये येईल. जर का मार्केट इथून खाली गेलं तर हा पूर्ण टाइम डिके होईल, याच्यामध्ये आउट ऑफ आहे म्हणजे आउट ऑफ मनी मध्ये प्रीमियम कमी वाढणार, या दोघांच्या मधला डिफरन्स मला प्रॉफिट मिळेल. पण मी बघितलं होतं मार्केट विक्स मायनस आहे तर आज खूपच टाइम डिके होऊ शकतो, म्हणून मी दोन्ही कॉल इथे एक पुट आणि एक कॉल विकून टाकले. ह्याला म्हणायचं काय, नेकड. विकून टाकले याला नेकड म्हणतात. मग ही स्ट्रॅटेजी मी आज लावल्याच्या नंतर काय झालं बघूया. इथे इथे बघा, पहिले जाऊन बघूया नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी कॉलचा रेट काय होता. इथे बघा, हा आहे दोनशे एकोणपन्नास आणि हा आहे दोनशे बेचाळीस, म्हणजे दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे अठ्ठेचाळीसच्या आसपास मी विकून टाकायचं ठरवलं आणि इथे आल्याच्या नंतर मी स्ट्रॅटेजी बनवली. इथे बघा, याच्यामध्ये छप्पन हजार चारशेचा कॉल दोनशे अडतीस रुपयाला मी विकला, कारण मी मार्केट मारला. आणि हा पंचावन्न हजार दोनशेचा पी दोनशे अठ्ठेचाळीसला सेल केला. दोन्ही सेल केलं, दोघांच्या मध्ये मला प्रॉफिट आणि लॉस मिळाले. पण हे तीन हजार रुपये कमवलेले आहात आज, आणि याला पैसे किती लागले होते ते बघूया. पैसे किती लागले होते ते बघूया, पण ठरवूया हे जर का रोज तीन हजार रुपये मी कमवले तर मी कमीत कमी अठरा दिवस तरी कमवू शकतो. दोन दिवस, एक दिवस लॉस झाला, एक दिवस प्रॉफिट झालं, कारण हे हेजिंग केलंय, कुठे ना कुठे मला पैसे मिळणारच आहे. तर अठरा दिवस जरी मला मिळाले तर कमीत कमी एक पंचावन्न हजार रुपयाच्या आसपास मला पैसे मिळणार. आता पंचावन्न हजार रुपये कमवण्यासाठी महिन्याला मला किती पैसे लागले ते बघूया, कारण हे पैसे मला एकत्रच लावायचे आहेत, एकाच वेळी लावायचे आहेत. आणि मी दोन लॉटमध्ये जर काय केलं तर किती मिळतात आणि तीन लॉटमध्ये केलं तर किती मिळतात. चार लाख सत्तर हजार रुपयांमध्ये मला हे मिळालेले आहेत तीन हजार, zero point sixty four percent. याचा अर्थ काय झाला, जवळजवळ मी पाच लाख रुपये लावले असं समजून जरी चाललो तर पंचावन्न हजार रुपये बारा पंचे साठ, जवळजवळ बारा टक्क्यांच्या आसपासचा रेशो पडू शकतो. एखाद्या दिवस जास्त कमी जास्त ते होऊ शकतं. ॲव्हरेज दहा टक्क्यापासून बारा टक्क्यापर्यंत नक्की मला मिळू शकतं महिन्याला. तर त्या पद्धतीनं आपण हे शुअर शॉट पैसे कमवू शकतो. आणि अशा पद्धतीनं हे जर का तुम्ही हेजिंग करत राहिलात तर चांगले पैसे तुम्ही कमवू शकता. कारण जो आपण ऑप्शन बाईंग करून पैसे कमवण्याचा प्रयत्न करतो तो ऑप्शन फक्त हेजिंग करण्यासाठीच बनवलेला एक इन्स्ट्रुमेंट आहे. म्हणून मला ही स्ट्रॅटेजी आज तुम्हाला बनवून द्यावी अशी वाटली. मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.